हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माय मॉम्स किचनमध्ये. तर आज ना हे मी आमच्या प्लॉटमध्ये लावलेले चुनूला पावटा आहे, त्याची आमटी दाखवणार आहे तुम्हाला. मस्तपैकी झणझणीत करायची आपल्याला. आणि एक वांगं घेतलं आहे मी आणि कांदा एक मध्यम आकाराचा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर. चला तर मग मस्त झणझणीत आमटी करूया संध्याकाळच्या डिनरसाठी भाकरीबरोबर खायला. चला तर मग चला तर मग पातेल घ्यायचं आहे. आता आपण यात तेल घालून घेऊया. याला थोडासा कट आमटीला छान लागतो, तिखट तिखट. मी प्लॉटमध्ये असा वेल लावला आहे, त्याचा पावटा आहे हा. आता आपण मस्त ना यात कांदा घालून घेऊया. तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या आवडतात ते मला कमेंट करून सांगा. थोडासा लालसर झाला कांदा की हे करायचं आहे. आता यात वांगी घालून घेऊया आपण. आणि पावटा पण धुवून घालायचा ह्यात. मस्त ताजा ताजा पावटा आणलाय मी. तर छानपैकी याला परतून घ्यायचं आहे आपण. थोडंसं परतून घेऊया. आता टोमॅटो घालायचा आहे. तर दोन मिनटं आपण परतून घ्यायचं आहे याला. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. थोडंसं तिखटच असं कालवण मस्त लागतंय.
तर गॅस मी थोडं बारीक करून घेते. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि थोडं झाकण लावून ठेवूया पाच मिनटं. आणि मग यात आता याला दोन मिनटं झाकण लावून ठेवूया आणि मग शिजल्यावर आपल्याला मीठ आणि थोडंसं पाणी वाढवायचं आहे. तर बघा आता तुम्ही बघू शकताय याला किती छान तेल सुटलेलं आहे पावट्याला आपल्या. बघा कसला मस्त झालाय बघा. आता या स्टेजवर आपण ह्यात तेल पण सुटले का बाजूनं. आता या त्यात आपण थोडंसं मीठ चवीप्रमाणे आणि कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालूया आता यात. बघा एक ग्लासभर मी पाणी घातलं आहे, म्हणजे मस्त रस्सा याचा तयार होतं भाकरीबरोबर चपातीबरोबर खायला. बघा तुम्ही बघू शकता कसला मस्त कट आला याला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. आमच्या घरात कुणाला आवडत नाही शेंगदाण्याचं कूट घालून, म्हणून मी असं करते. आता आपल्याला ह्यातला छानपैकी बारीक गॅसवर उकळी आणायची आहे आणि मग दाखवते मी तुम्हाला. झाकण लावूया आता आपण. तर बघा आता मस्त चपात्या चालल्यात आमच्या संध्याकाळच्या जेवणाच्या. मी मस्त चपात्या करायला लागल्या. पावट्याच्या कालवणासोबत आपल्याला मस्त चपाती किंवा भाकरी एकदम मस्त लागते. बघा गरम गरम चपाती, बघा कसली मस्त फुगल्या चपाती. बघा आता आपलं मस्त कालवण पण शिजलं आहे हे छानपैकी. बघा छानपैकी उकळी आल्या त्याला आणि कट पण आला बघा किती मस्त, तुम्ही बघू शकताय. आता वांगं पण आपलं छान शिजलंय बघा.
कसलं भारी दिसायला लागलं ना, वास पण खूप मस्त यायला लागला आहे. तुम्ही कसं पण असं करून काला पण करून खातात, खाऊ शकता. बघा कसलं मस्त दिसायला लागलं आहे. आता आपण काढून घेऊया. शिजलं आहे आपलं छानपैकी. कट बघा तुम्ही. आता मी काढून घेते. घ्या. बघा आपलं वरणा वांग वांग वांग्याचं कालवण मस्तपैकी झालेलं आहे. कट बघू शकता तुम्ही कसलं मस्त आलं आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून बघा. बघा तुम्ही बघू शकताय कसलं मस्त झालं हे, मस्त झालं आहे एकदम. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. आणि माय मॉम्स व्हिडिओ आवडल्यास बाजूला जो बेल आयकन आहे त्याला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. आणि बघा याच्यासोबत खाण्यासाठी मस्त मऊसूत चपाती केली आहे मम्मीनं आमच्या. बघा आणि आपला संध्याकाळचं बघा जेवण तयार आहे. नक्की करून बघा अशा प्रकारे. आणि माय मॉम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा दुसऱ्यांच्याबरोबर माझा व्हिडिओ. ओके, चला तर मग परत भेटूया संध्याकाळच्या अशाच स्वयंपाकाबरोबर नवीन नवीन रेसिपीबरोबर. Okay, thank you so much.